तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आपली इथं गव्हाला आणि भाजीपाला केलेल्या रानाला ड्रिप केलेलं इथं पाईपलाईन आहे, त्याच्यामुळे इकडं काय मेहनत करायला आली नाही. ती पायपा काढायला बिन पुरायला बी ताप आहे म्हणलं, ती काढायलाच नको, त्यापेक्षा वरचं थोडंसं गवत काढून घेतलेलं चालेल. कसं काय म्हणताय तुम्ही?
काय नाही, चालू आहे, गवत कापून घेतो इथलं, तण कमी होईल जरा.
आणि पायपा बी आपल्याला परत नुसते नळ्या जोडल्या तर होत्या याला.
पाईप फुटला ते बुजवावं लागेल की आपल्या आपल्याकडून फुटला नाही त्या दिवशी ट्रॅक्टर
त्या दिवशी फुटलाय थोडासा, फुटला तर काय वाया जात नाही तिथनं, तिकडं आपल्याला परत नळ मुंग्या मुंग्या उठून, मुंग्या आहे त्या म्हणून उठून तर तुम्ही
अरे वा, इथं मुंग्या जाय त्याला का माझ्या ध्यानातच नाही उठून गेलो आणि परत तिथंच बसलो का येऊन. हे
आहेत नाहीत नाहीत ना बसून कापा अलीकडं.
लाल मुंग्या इथं चावल्या ना, कचा कचा कचा.
बरं राहू दे राहू दे राहू दे, ते दोन मोड
नाही, हिकून हिकून कापू हिकून.
पुन्हा काढा येतील, राहू दे.
नाही काढावं लागणार आहे.
तिथं मिरची होती काय एक, हे कशाला काढलंय ते, राहून द्यायची.
कुठं
ही काय इथं मिरची कापून काढली तुम्ही, राहून द्यायची.
ऐका आता मला माहित आहे का ती मिरची?
मग बघून काढा की गवत, त्याला लाल मिरची आहे आणि मिरची आहे का माहिती आहे का माझी?
आता घाण सगळीच काढायची म्हणल्यावर मिरची आणि फिरची काय जरी ठेवून कसं काय जोडायचं? हा
इकडे ठेवलंय का आबाई बाबाई, तसं ते बी ठेवायची. चार मिरच्या पोह्याला येते उपयोगी.
मिरच्या लगेच लावून टाकू आता, बी असेल की आपल्याकडे.
बेच्या गावा यायचे 4 महिने लागायचं
आणि आज ती रान पण नीट करायला बघू.
जमलं तर.
हा जमलं तर.
आपल्याला त्या ह्याचा एक व्हिडिओ बनवायचा आहे हो, लोणच्याचा.
कशाचं आलंय का ते? हा चला मग आज बनवू व्हिडिओ.
तुम्हाला मस्त 2-3 दिवस झाले की म्हणते मी,
हो ये बनवू नाही, मलाच लागतं त्याचं लोणचं, मला ते आवडतं.
का तुम्हाला नाही लोणचं खायचं?
हे आंबट लोणचं खाण्यापेक्षा का नाही ती लोणची चांगली आहे का नाही?
नाही आंबट पण पाहिजे की, आंबट सुद्धा हीच आहे की एक
आंबट खाऊ वाटत नाही, जसं वय वय होईल तसं आंबट खाऊ वाटत नाही.
लिंबाचं.
बारक्यापणी किती बी चिचा खा काय आंब खा आणि ही कर, पण आता आंबट खाऊ वाटत नाही की.
मला तर लहानपणापासून आंबट आवडत नाही,
मस्त तोंडाला पाणी सुटतं पण ते नको वाटतं खायला. हा खायच्या आधी पण नाही, परत त्रास होतो, पित्त वाढतं.
खायच्या आधी बरं वाटतं.
आंबट म्हणजे ऍसिड असतं, असं आहे.
ते काढा सगळंच. हां सावकाश झालं, चला. मोठा मुंग्या येत्या ना तर लगेच मुंग्या आली काय मुंग्या पलीकडे येते, पलीकडे येते ते.
ठीक आहे, इकडं आहे ते.
बरंच काढून झालं इकडं असं, ही एवढं ठेवलंय फक्त. अबई बबईचं झाड आहे ती, पटाडी शिंग म्हणायचं त्याला.
असं मोठं मोठं गवात घ्यायचं काढून चालू आहे इकडलं. मूग आपला चांगला उगवलाय बरं का. आमचं रान असलंय की सरसकट सगळं नळ उगवत नाही तर, पण चांगला उगवलाय. तुम्हाला दाखवते, असं मस्त उगवलाय. काय काय अजून जमिनीत आहे बघा, ही ढेकळाच्या आड आहे, दिसत नाही हे का, असं पण आहे काय काय. आबळ तर कसलंच सूर्य तोंड दाखव नाही व, सूर्य म्हणलं कसलं तोंड दाखव नाही.
बरं आहे उलट, बरं आहे, ऊन लागत नाही ह्या टायमाला.
बरं आहे,
नाही तर आता किती वाजले, 12 वाजून गेले. ते कामं होती ती का?
12 वाजून गेले असतील की,
कामं होते ते का सांग मला फक्त.
कामं नाही ती होत.
हा मग
ती फरुड हिथंच आहे की अजून, हो का हो का, हा इथे खाली बुडात.
हा कुठं आहे?
कसं कसं करते हे?
होय गेला त्या दिवशी तर दाखवला होता है ना, तिकडे दाखवला होता, पण त्याचा व्हिडिओ आपण पाठवायचा राहिलं तर ती बी व्हिडिओ पाठवू आता.
हा तिकडे दाखवलं होता त्या, काढला पाठवलं नाही अजून.
नाही पाठवला, बघ तू दाखव की जवळ जाऊन.
बरं दाखवा हे, दाखवा हे जवळ. मला भीती वाटते बाबा, तुम्ही भेट नाही.
हे बघा, नाही चावत नाही, बघतंय की ते काय.
दाढी आहे का हो त्याला पांढरी पांढरी दाढी आहे काय?
हा दाढी नसती ती,
ये जवळ नका जाऊ.
ती खालचा भाग आहे त्याचा शरीराचा, दिसू दे नीट. फुगला
कसलं फुगलं बापरे.
हे बघ,
म्हणते ते की फुसकारल्यावर अंग सुस्त,
सुस्त म्हणते ती बाबा,
मग सारखं लांब आपलं.
लांब सरकलेलं बरं. तसं ती फुग ही करत नाही बरं का, पण बघ कशाला उगाच बुद्धीला वैर आहे का नाही.
हे बघा त्यांना दाढी किती सोडली.
हे रंग बदलला बघ, काळा झाला, काळपट झाला. मग हिरवा गार होता, आता काळपट झाला जरा.
हा रंग बदला फरुड फरड फरुड.
बास बास, लई नको जवळ जायला.
काय केलं म्हणजे
काय करू नसतं अजून, काय होत नाही काय, पण काय गरजच नाही ना. तर मंडळी बसलोय निवांत मी, आणि इथं मी ना 2 किलो शेंगदाणा आणलेला आहे पेरायला आपल्याला. आणि हे यंत्र नीट करून ठेवलं आहे मी, म्हणजे त्याला चकती हे टाकून ठेवली आहे. म्हणलं पेरावं, पण बारीक टिपका चालू झाला आहे. मी काय म्हणलं ह्याला, जर आता जर पेरलं तर तण मरणात येणार आहे त्याच्यात. एक पाऊस पडू दे, तण वापरून दे, पाळी घालू आणि मग पेरू. आता खुरपानं हिला उरकल का सांगा बरं, खुरपानाचं हिचा हात बी नीट नाही. हिला म्हणलं एक पाळी घालू अजून, आणि मग पाळी घातली की तण मेलं की परत तण काय एवढं येणार नाही.
मी काय करणार माहिती आहे का, आता पेरून सगळं झालं की मी परत डॉक्टरकडे जाणार आहे आणि ते रॉड काढून घेणार आहे.
हां
म्हणजे खुरपा नाही तर बसा तुमच्या तुम्ही, असं करणार आता.
तसं कर, काय सुद्धा अडचण नाही मला. आपल्याला जेवढं होतंय तेवढंच करायचं, मला जेवढं जमतंय तेवढं मी करतोय पुरेपूर.
मग हाय पेरलेलं दे टाकून देणार का मग तसंच?
कोणचं
पेरलेले आहे तुरी मूग,
त्याला खुरपानाचं काय ठेवलंच नाही ना आता. त्याच्यातनं ट्रॅक्टर बुडात काय नसतंय एवढं, बुडाचं थोडं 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 काढून घेतलं की झालं.
त्याच्या पुढं बुडं
एका दिवसात मी 1 एकर घेतो, 3 दिवसात 3 एकर घेतो.
हा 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 हा.
का 3 दिवसात 3 एकर लय आहे काय? नाही एवढा ताप होत त्याचा.
बोलताय काय बोलताय?
तूर मोठी झाली की त्याच्या खालचं तण काय करत नाही. एक
म्हणजे मग मी खुरपणार नाही असं सिद्ध.
जवळनं कोळपं जरी हाणलं ना जवळनं असं तरी सुद्धा ती मरतंय, त्याला काय खुरपाना. आणि कोळपा असं असं ओढायचं त्यात. आता नवीन तसलं ऑनलाईन खुरपं निघलं माहिती आहे का, असं उभं राहून ओढलं जरी ते खुरपं निघतंय ते.
तसलं नाही, मी आज एक बघितलंय.
हां
गोल आहे गोल. ती ना आता खाली पाती आहे ती.
ती ग्रास कटर आहे, त्याला ती तसलं पातं मिळतं, त्याने खुरपाय सुद्धा जमतं.
नाही, ती वेगळं आहे.
ती ग्रास कटरच आहे, त्याला पातं असतं त्याला बसलेलं.
आणि त्याला वर्ण हे आहे, जसं की पहिलं फवारायला बघा वर्ण निघलं होतं असं की धानांवर ही फवारा जाऊ नये दुसरीकडे तसं.
तीच ग्रास कटर आहे, फिरतं ते. आणि त्याने
आणि हिथं जर मोड असला ना तर ती कडनी पूर्ण घाण काढता येते.
जमतंय.
ते नानाने आणलेलं का नाही माग एकदा डाळिंब खुरपायला, तसं नाही, ते वेगळंच आहे.
नाही याला हा ते कोळप्याने जर घेतलं ना तुरीतलं तरी होऊन जाईल. वातावरण बघा असं आहे,
पाऊस येतोय बारीक टिपका टिपका, जरा चांगला आला तर मूग बीन आपली मका बी चांगली उगेल.
चालू आहे आता. हा ना जरा जोरात याय नाही म्हणजे मका मूग चांगलं उगवल, त्याचीच वाट बघतोय पण काहीच व्हाय नाही.
पुणे मुंबईला पाऊस चालू झाला काय की आपल्याकडे असलं येतंय.
झालंय बारीक येतंय आपल्याकडं असलं. इथं पक्षी बघ की.
संगीत लावलं होतं त्याने, आता आपण बोलताना.
हा आहे बघ मस्त पैकी.
The next day.
Ram Ram मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो सकाळ सकाळची वेळ आहे आणि सकाळ सकाळ उगं थोडासा बारीक पाऊस यायला चालू झालेला आहे. आणि इकडं घाई आहे, क्षितिजला जायचं आहे शाळेत, त्याला शाळेत सोडवायचं आहे आता, कारण की गाडी गावातनंच आहे, गाडी काय इथे येणार नाही आता त्याची. त्याला म्हणलं राहा आता आजीपाशीच आणि तिथनंच आपलं येत जाता, रोज जायचं यायचं सोडायचं बी अवघड आहे चिखला पाण्यात. होय घेतलं का सगळं सामान, कपडे बिपडे घे सगळे तुझे. तर मंडळी आज आहे गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार. ह्या जगामध्ये सगळे साथ सोडून देतील मित्रांनो, पण फक्त आपलं कर्म कधी साथ सोडत नाही. कर्म हे प्रामाणिक आहे, त्याच्यामुळं ह्या पृथ्वीतलावर आपण प्रामाणिकपणे कर्म करावं. कर्म होता होईल एवढं एवढं चांगलं करावं, जेवढं चांगलं कर्म तेवढे चांगली फळं. माणसाने जेवढं पुण्यकर्म पहिल्यांदा करतो का त्याचं फळ म्हणजे माणसाला आई मिळते आणि ती आई आयुष्यभर आपल्याला प्रेम करत असते मित्रांनो. ही माणसाचं पहिलं पुण्यकर्म आहे. आणि दुसऱ्यांदा मिळतो ते बाप मिळतो आणि सगळा आयुष्याचा मार्ग आपल्याला बाप दाखवतो. आणि तिथनं परत जर आपलं पुण्य चांगलं असेल तर मित्रमंडळी चांगले मिळतेत, गुरुवर्ग चांगला मिळतो. आणि एवढं सगळं चांगलं असून सुद्धा ही जी दुःख आहे ही दुःख लय त्रास देतत असतं. त्याच्यामुळं होता होईल एवढं कर्म चांगलं करत राहावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. <clears throat> काय झालं, कुठवर आलं?
चालू आहे कपडे.
तर सकाळ सकाळ पाऊस राप चालू आहे. याने बांधलंय डोक्याला. चल की गाडी, गाडीच म्हणतो, चावी दे.
हे बघा, ही तुमच्या पण डोक्याला पिशवी कॅरी बॅग करा.
चला. होय का?
मग काय टिपका चालू आहे भिजल्यावर डोक्याला.
पटकन चल दादा.
अरे होय होय होय. तर मी आलो गावात, इथं थांबलो खंडोबाच्या मंदिरात. असं पाऊस चालू आहे. इकडं नरसिंहाचं मंदिर आहे. अशी चिंचेची झाडं आहे ती. ती गुलमोहर कसा बहरलाय बघा नुसता. वातावरण आहे. इकडच्या बाजूला शेती आहे. इकडं मका पेरली, मका उगवून आली आहे. निसर्गरम्य वातावरण तयार झाले नुसतं गावात आमच्या. लाईट नाही का ग?
लाईटच नाही बघ, काय करा.
हां, कसं काय पावसा पाण्याचं लाईट?
पाट पाट गेली बघ, पाट पाट गेली लाईट.
मळ्यात लाईट होती वाटते की.
हे तर नाही की पाट गेली या.
वांबाळीचं काय लागली का तू करायला हे असलं? हा.
काय वांबाळ्या म्हणून तर करायचं.
कामं नाही ते. गाय बांधून यायचंय. ये तुम्ही गाय बांधून.
तुम्ही येताय की काय बांधून तो. हे आपल्या तुरी सगळ्या चाळून भरून ठेवलेल्या, त्याच्या खालच्या ती तुरी डाळ डाळ किती आहे बघा की ह्याच्यात.
मग आता ती कसे नीट करायची कशी?
आता घाण घाण काढती गाडी कचरा पहिल्यांदा.
हां.
हे काही असं करून ठेवलंय. पुन्हा ह्याच्यातले तुरी एकीकडे आणि डाळ एकीकडे करायचं.
चाळून निघायची नाही का?
नाही निघत चाळून.
मग ती मला वाटतं डायरेक्ट मशनीतच भरडावं एकदा त्याला अजून एकदा, आहे का नाही?
एकदा हा एकदा गिरणीतनं काढायचं म्हणजे सगळी डाळ होती.
डाळ सगळी होईल, परत उपनायची आणि झालं.
हा पण ती सगळे आखरीच आहे.
हे आखरीच आहे ना सगळी डाळ? बरं, चांगलं आहे.
गे आपल्या यंत्रातनं काढलेलं म्हणजे ह्याच्यातनं मशीन मळणी यंत्रातनं काढल्यावर पडलेली ती डाळ आहे.
हम्म, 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 हम्म,
तुरी चाळून काढली त्याच्यातले ते.
हम्म. बरं, येतो काय बांधून मी.
हा.
आज तीन तीन कमळ उमलले ते, मस्त सुंदर दिसते ते. सुगंध पण येतो बरं का ह्या. आणि असं लांब येत नाही, जवळ जाऊन घ्यावं लागतं, एकदम मस्त. दिली सेटिंग करून आता त्याची एक एक बी पडणार हा. एक एक बी पडल आता व्यवस्थित.
ती चकती बी दिली, त्यात टाकली नाही तुमच्या हातात दिली.
टाकली पिशवीत टाकली. लई गाडी चार पाच बऱ्या बंद केली आता.
चांगलं काय ही करून घ्या आता. वायरिंग कसं काय नवीन गाडीची खराब झाली काय की?
नवीन आता 6 वर्ष झाली.
त्या गाडीला किती वर्ष झाली हो?
त्याला तर त्याच्या आधी 2-3 वर्ष घेतलेली की ही गाडी 9-10 वर्ष झाली या गाडीला.
9 वर्ष झाली. नाही, 9.
कसली गाडी दणकट आहे.
अगं मग ती गाडी आणि ह्या गाडीत फरक आहे का नाही?
कसली मी सांभाळली तिला? सांभाळण्यावर आहे.
मग मी सांभाळत होतो की तिला बी.
बांधणं लावता काय ग बसा की.
<laughs>
सांभाळण्यावर आहे. काहीतरी
अजून बटन स्टार्ट गाडी आहे, बटन दाबली की चालू होते.
ही बरं झालं बाबा.
मग
मी म्हणलं तर ही लई चांगली लागली गाडी, ही लई बाद लागली.
आपली पहिली बी गाडी चांगली होती.
हिचा साठा आउट आहे या गाडीचा,
हा,
ती घेताना तसं आहे.
ती बारकी आहे ना हो, त्याच्यामुळे ती लईच काम काढती, सारखं काम काढते.
नाही, हिचा मेंटेनन्स लय आहे.
बारक्या गाडीचा ना.
बे आपली तसली घेतलेली परवडली चार्जिंग वरची.
कसली ग?
असली असलीच
चार्जिंग वरची नग बाई, चार्जिंग वरची मरत
नाही परवडत नाही.
का हो?
नग नग नग, आपली पेट्रोलची.
यांच्या मनात ते ही काय होते बरं का, फिटर लोकांना विचारते चार्जिंग वरची घ्यायची का नाही.
नाही नाही, मला सुद्धा आमच्या बहिणीजी सुद्धा म्हणले नका घेऊ म्हणल्या, ती पेट्रोलचीच घ्या, चार्जिंगची घेऊ नका गाडी.
काय
मी काल म्हणलं की आमची गाडी सारखी बंद पडती.
कौशे इथंच ठेवायचं का मग का बाय माग ह्याला?
नाही नाही, मी घेऊन बसते त्याला. हा,
बरं.
ती पंपच ठेवा, नाही तर मग पंप ठेवा मोर.
तीच म्हणतोय मग मी. हे आता का नाही चाक फिरलं की मका पडेल बघ.
पंप मोहर पडू द्या दोन चार दाणं, किती पडणार आहे काय चाक, काय भिंगरीवणी भिंगणार आहे काय जास्तोर.
काय जाणार ना काय
नाही पिंगत.
आणि मग
ती पंप आण.
तर मंडळी आता वाजले ते 5 आणि आज वातावरण बदललेलं आहे, सगळं आभाळ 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 आलेलं आहे बघा, तुम्हाला बघायला मिळेल. आणि वारं थिर आहे, पाऊस पडेल वाटतंय पण पाऊस बी पडत नाही. सकाळ सकाळ चालू झाला होता पाऊस, पण त्याच्यावर परत बंदच झाला, बंद झाला ते बंदच झाला, परत काय आलाच नाही. मी आज वाट बघत होतो पावसाची, म्हणलं येईल चालू होईल, पण नाही काय. इकडं चालू आहे, काय बघते काय बघते का?
वटपौर्णिमेच्या रील्स बायकांच्या.
वट पौर्णिमेच्या रील्स बघते खरं. काल वट पौर्णिमा होती, वडाला गेली तू, वडाला मागितलं का 7 जन्म जन्मी 7 जन्म मला हीच पती मिळू दे, मागितलं का?
तुम्हाला एक सांगू का,
हां
त्याच्या मागची स्टोरी मला आमच्या तात्यांनी सांगितली होती.
हां
म्हणजे गोष्ट सांगायचं आमचं तात्या, असं आम्ही विचारलं नाही का करायचं कशामुळं करायचं.
हां हां
तर तात्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती.
हम्म
एका गावात एक जोडपं राहत असतं आणि त्यांची परिस्थिती एकदम बिकट असते, म्हणजे गरिबीची असते, गरिबीची परिस्थिती असते.
हम्म हम्म हम्म.
आणि त्यात तो माणूस जे असतो का नाही, त्याला अपंग असतो, त्याला चालता येत नसतं. मग त्याची एक शेवटची इच्छा असती, म्हणजे ती आनंदाने सुखाने राहत असते ती, तरी पण त्याची शेवटची इच्छा असते की मला गावातनं फिरायचंय. ती बायकोला म्हणतो की माझी इच्छा, शेवटची इच्छा माझी पूर्ण करशील का? ती म्हणती होय करण की. तर मग ती ती म्हणते काय, तर ती म्हणतो मला गावातनं फेरी मारायचंय, मला चालता येत नसल्यामुळे मी कधी गावात फिरलोच नाही,
म्हणजे गावाला एक येडा मारायचा.
गावाला एक येडा मारायचा आहे, फेरी मारायची.
बर हां.
तर मग ती म्हणती होय चालतंय की. मग आता तिला त्याला घेऊन जायचं असतं. मग ती काय करते, एक टोपली घेते, पहिलं दुरड्याच असायच्या ना, मग ती टोपली घेती, टोपलीत त्या तिच्या नवऱ्याला बसवती, डोक्यावर उचलून घेती आणि गावातनं फेरी मारायला चालू करते.
फेरी मारायला चालू केल्यानंतर ती फेरी मारत मारत एका वडाच्या झाडाखाली येते आणि तिथं आजूबाजूची लोक असतात ना, मग ती बोलत उभा राहिली त्यांच्याशी. आदनमधनं नवरा पण बोलायचा, हा बायांसंग बोलत उभा राहिली.
बायांसंग बोलत असतील. बोलत.
मग ती आदनमधनं तिचा नवरा पण बोलायचा, पण एक वेळ अशी आली की तिचा नवरा शांत झाला आणि ती बायकांसंग इतक्या गप्पा मारत होती, इतक्या गप्पा मारत होती, टोपली त्या वडाच्या झाडाखाली ठेवली तिने उतरवून आणि इतक्या गप्पा मारण्यात दंग झाली आणि गप्पा संपल्यानंतर टोपलीकडे लक्ष गेलं. तिनं सहज उघडलं तर टोपलीत नवऱ्याची शेवटची इच्छा पूर्ण झाल्यामुळं त्यानं हे सोडलं, देह सोडला. तर मग ती रडायला लागली, तिथंच आक्रोश करायला लागली असं तसं. आणि आपल्या धर्मात कसं आहे, हिंदू धर्मात सगळ्यांनाच मानलं जातं. पिंपळाच्या झाडाखाली देव मानला जातो, कडुलिंबाच्या झाडाखाली देव मानला जातो, तसं वडाच्या झाडाखाली सुद्धा देव सगळीकडेच मानला जातो आपल्या हिंदू धर्मात. तसं त्या वडाच्या झाडाला ती तिथं झाडाखाली आक्रोश करायला लागली, मला हे पाहिजे होतं, सौभाग्य पाहिजे होतं, तू माझं सौभाग्य हिरावलं, मी तर हे केलं होतं, तुझ्यासारखं आयुष्य माझ्या नवऱ्याला मागितलं होतं, का दिलं नाही, असं तसं आक्रोश करायला लागली. ती इतकी आक्रोश करून रडत होती, इतकी रडत होती, इतकी रडत होती की मग ती रडताना शंकर पार्वतींनी ते पाहिलं.
हम्म.
ते पाहिलं आणि मग त्यांना ते खरं वाटलं की हिनं नवऱ्याची सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, त्या इतकी सुखाने समाधाने ते प्रपंच करत होती गरिबीतने सुद्धा, म्हणून ती त्यांनी तिची भेट घ्यायचं ठरवलं ती रडत असताना. आणि ती आली, शंकर पार्वती आली, तिला तिची भेट घेतली, मग ती पाया पडली.
हम्म, हम्म, हम्म.
ती बाई आहे ना, ती देवांच्या पाया पडली.
पाया पडली.
पाया पडल्यावर तिनं सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला.
हम्म.
आणि मग ती दुसऱ्यांदा पाया पडली, परत ती आशीर्वाद दिला. ती तिसऱ्यांदा पाया पडली महिला, परत देवाने तीच आशीर्वाद दिला. मग ती म्हणली, माझा तुम्ही असा आशीर्वाद कसा काय देऊ शकता, माझा नवरा तर गेलाय.
हम्म.
मग ती म्हणती असं कसं होऊ शकतं, माझा आशीर्वाद का, देवी म्हणती माझा आशीर्वाद असा खोटा ठरणारच नाही, असं कसं होऊ शकतं. मग ती म्हणती एकदा टोपली तर उघडून बघ ना, देवी म्हणती. मग ती बाईने टोपली उघडती तर खरंच नवरा जिवंत असतो.
हम्म.
आणि ती कुठं असतो, वडाच्या झाडाखाली. म्हणून त्या तवापासनं त्या वडाच्या त्या बाईच्या नवऱ्याला आयुष्य तिथं मिळालं, म्हणून वडाच्या झाडाला तिनं प्रदक्षिणा मारायला चालू केली.
मस्त गोष्ट आवडली मला.
ही आमच्या तात्यांनी सांगितली होती.
हां हां हां.
ही तवापासून अशी, म्हणजे आम्ही लहानपणी असा प्रश्न विचारायचो ना तात्यांना, हे कशामुळं सण, ते कशामुळं, मग ह्याच्या मागचं खरे कारण, ती काही शिकलेली नाही ती, मग खरी कारणं काय आहे ती आणि काय नाही ती हे त्यांना माहीत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
पण एक चांगली गोष्ट अशी आम्हाला सांगितली होती.
गोष्ट मला तर आवडली, भारी वाटली.
दीर्घ आयुष्य लाभावं. सात जन्मी मिळेल का हे माहीत नाही आणि ती जरी मिळालं तर तुम्हीच हाय हे कशावरून?
कशावर?
त्यामुळे हाही आयुष्य दीर्घ आयुष्य चांगलं राहो, सुखात राहो आणि आम्हाला सौभाग्य मिळावं एवढीच इच्छा, बाकी काहीच नाही.
पटलं. नाही नाही, चांगली गोष्ट आवडली, त्याच्या मागची तुझी संकल्पना बी आवडली. आणि तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा.
खरं गोष्ट आणि त्या तुला पाणी प्यायचंय का आता?
हाय का पाणी त्याच्यात? का पाणी नसेल, ह्या मोठ्या टिपाटात असेल पाणी.
पलीकडची.
स्वामी चला पाण्यावर, चला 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 पाण्यावर, चला पाण्यावर. तिकडल्या मोठ्या टिपाटात असेल पाणी.
अगं पाय कुणी द्याय सांगितलं दाव्यावर?
हाय का बघ बरं, का पलीकडे तिकडे एक ते घरामागं आहे त्याच्यात पाणी बघ. हाय ना, चिंगीला पाजावं लागेल.
आता ही बसलं का तिथं
ते खाऊ दे आता त्याला.
गाईचा भोग आहे.